दोनिया पाया मी दिसतो तुम्हा,
दोनिया पाया मी दिसतो तुम्हाला,
दोनिया पाया मी दिसतो तुम्हा.
करताय बोला मुखे
करताय बोला मुखे नाम, करताय बोला मुखे नाम. विठ्ठल म्हणा वेळू विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळू
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळू वेळा.
सुख सोहळा स्वर्गी नाही,
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळू वेळा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळू वेळा.
सुख सोहळा स्वर्गी नाही,
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
विठाला विठाला.
लागून या पाया, लागून या पाया. आवाज क्लिअर करा. विनवितो तुम्हासी किंवा विनवितो तुम्हाला, करी टाळे बोला, मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळू वेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. राम कृष्ण हरी गोविंद गोपाळा आणि मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तुका म्हणे नामा पासी चारी मुक्ती, आयुष्य बहुता ग्रंथी बोलिली विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळू वेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. पांडुरंगा
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. पहिलं नमन पांडुरंगाला आणि दुसरे चरण संतांना. ते कोणते संत?
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो,
संताची माता चरणावरी,
संताची माता चरणावरी,
संताची माता चरणावरी,
संताची माता चरणावरी.
साष्टांग हे
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. संताचे माता चरणावरी,
संताचे माता चरणावरी,
संताचे माता चरणावरी,
संताचे माता चरणावरी.
करी करी दंडवत साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत.
श्री संताची माथा चरणावरी. आवाज याचा कमी आहे पिकरवाले, असा आवाज ही करा आणि कोणाला बंधन नाही. आम्हाला काय त्यातलं कळत नाही, तुमच्या तुमच्या पद्धतीनं करा. आणि सगळ्याला हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी हातानं टाळीन मुखानं नाम घ्यायचंय. जे बाहेर जरी कोण बसलेले असतील तर तिथं भरपूर जागा आहे आणि इथं काय कोणाला प्रमाण धरायला मोकळी काय. महाराज तुमच्या आर्य आहे सगळ्यांच्या दाजी, काय घरचाच महाराज आहे त्याची काय नाही. कारण मला मस्के सरने फोन केला, सर तुम्ही 29 तारखेपर्यंत सप्ताह सुरू आहे, 29 तारीख घेताय का 30 घेताय? मी म्हणलं 29 30 तारीख सर माझी केलेली आहे, पुढची एखादी करा ऍडजस्ट. नाही म्हणले तारखायला तुम्हाला 30च तारीख हा ऍडजस्ट करावं लागेल. मी म्हणलं ठीक आहे 30 तारीख. कालचा परवा दिवशी परत सरचा फोन आला, महाराज म्हणले तुम्हाला 30 तारखेला जरा ऍडजस्टमेंट करावं लागतंय. म्हणलं का हो? तर आजची जी सेवा आहे ती जळगावकर महाराजांची होती, त्यांनी काल केली माझ्या ठिकाणी. आता घरचा बैल आजी कुठे बी झोपता येत नाही. आता आजचं जर होत होतं कॅन्सल तर तुम्हाला महाराजच बदलावं लागत होतं. त्या विठ्ठला विठ्ठला. या ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताह आणि या सप्ताहामधील या वर्षीच्या सप्त्यामधील माझ्या वाट्याला आलेली तिसरी दिवसाची सेवा. सरला म्हणलं फक्त माझा दहावा कर नका, कुठली बी सेवा द्या, काय अडचण नाही म्हणलं. मग आजच्या तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आलेली आहे. आणि वर्ष सर आपलं 24वां आहे. बघा 24 वर्ष झाले अखंड हरिणाम सप्त्याला, म्हणजे आज 2 तप पूर्ण करतोय आपण आणि तिसऱ्या तपाला सुरुवात करतोय. या ठिकाणी कसं आहे माहिती आहे, कुणीतरी देवानं दूत पाठवावं लागतो या ठिकाणी दूत म्हणून अभिजित आबासारखा आपल्याला देवदूत या ठिकाणी पाठवला, म्हणून हा अखंड हरिणाम सप्ताह होतोय. आणि ज्या ठिकाणी अखंड हरिणाम भगवान परमात्म्याचं गुणगान गायलं जातंय त्या ठिकाणी काळाला सुद्धा यायची. मला सांगा, शेतकऱ्याचं दुःख कोणी वाटून घेतलं?
ज्याच्या नावातच अभिजित आहे. अभिजित, अ म्हणजे आत्मविश्वास, भी म्हणजे जे सर्वानुमते भिडणारा, जी म्हणजे तो कधीच पराजित होत नाही, तो जीत, तो म्हणजे तरुण जाणारा, कसलंही संकट असल्या असा तो अभिजित आबा. त्या आबाच्या माध्यमातून आज मागची बिल सुद्धा दिली. आणि आयुष्यात कधी असं झालं नाही देवा की 2 वर्ष कारखाना बंद राहावा लागला. आणि त्यांच्याच कृपेनं आज शेतकऱ्यांना सोन्याचा दिवस होईल. आज माग पुढं होतंय, लोकांनी कसं चालत नाही दाजी. हा, पण कोण लागलाय हो कोणाचं मागणी कराय, कुठलाही विचार. आणि त्या व्यक्तीचं मला तुम्ही म्हणता तुला कीर्तनाला बोलावलंय त्या कौतिकाचा, ही पार्टीचा किंवा हा काय विषय नाही. तो अभिजित आबा कुठल्या पार्टीचा आम्हाला देणं घेणं नाही, तो आमच्या वारकऱ्यासारखी काम करतोय, त्याच्यासाठी आम्ही त्यांना धन्यवाद देतोया. फक्त फुकटच्या टाळ्या वाजवत जावा, कारण आपल्या अभंगाची सुरुवातच आहे लागून या पाया विनवितो तुम्हाला आणि करे टाळी बोला मुखे ना. हा, फक्त तुम्ही काही करू नका. आणि जे लांब असले ते ना पटांगणात तिकडं, तिथं काय कुठल्या प्रकारचा धोका नसतो या. नेहमी माणसाने देवाच्या जवळ असावं. आणि ही टाळकरी जी आहे का टाळकरी, ही खांदी करायची दाजी, ह्याच्या आत यमाची सुद्धा टाप ना आत येईल. हा, यमाला सुद्धा थरकाप सुटतो. तसं नव्हे, ज्या वेळेस यमदूत आले, यमदूत नेण्यासाठी आले, आता यमाचं दूत माघारी गेलो घेऊ. काय गेलं माहित आहे का? प्रत्येकाला किंमत कळली कालच्या कोरोनाच्या ना त्या कालावधीमध्ये. आणि कोरोनामध्ये एक यादी आली देवा, 400 लोक उद्या अमुक अमक्या गावातली क्वारंटाईन करावी, 400 लोक. आताच पेपर दाजी फुटत्यात असं नाही, हा मागांची सुद्धा फुटाफुटी होत होती अशी. आणि मग यादी फुटली गावात, अमुक आमची 400 लोक क्वारंटाईन करायची म्हटल्यानंतर अमुक आमच्याचं नाव घेतली पताकाची चालला पंढरपूरला, अमुक अमक्याचं नाव घेतली पताकाची चालला पंढरपूरला. एकच कारण की बाबा आता पंढरपुरात गेल्याशिवाय आपल्याला सुटका नाही. आणि पंढरपुरामध्ये नामदेव महाराजाचं वाळवंटामध्ये कीर्तन चालू होतं देवा कीर्तन. आणि त्या ठिकाणी ही मंडळी गेली आणि मंडळी सांगू लागली, महाराज आमची 400 लोकांच्या यादीमध्ये आमची नाव आहेत, आम्हाला क्वारंटाईन करणार आहे, ते ह्यातनं वाचायचं आहे आम्हाला, याच्यासाठी तुम्ही काय करताल? त्यावेळेस नामदेव महाराज म्हणले, तुम्हाला असं नाही लगा, तुम्ही ऐन कोरोनाच्या काळात खाल्ल्यावर पूर्ण होत नाही म्हणून माळा काढून खाल्लं, हा तुम्हाला आता सुटका नाही, तुम्हाला आता माळा घालावं लागतील. हा ते पब्लिक म्हणलं, अहो महाराज एक एक नाही दोन दोन माळा घालतो म्हणलो, दोन दोन, आणि कॉलरच्या वर माळा दिसावा अशा.
आणि यमाचे दूत येशीपाशी आले. नामदेवाचं कीर्तन चालू होतं आणि यम आत यायला लागले. नामदेव महाराज म्हणले, आता तुम्हाला सुटायचं यातनं, तुम्ही हे करा, तुमच्या हातामध्ये जे पताका आहेत का पताका वर करा. जर पताका त्याच्या वर कसा तसा यमाला थरकाप सुटला. वाखरीपर्यंत सनाट माघारी गेलं आणि वाखरीपर्यंत म्हणले, बाबा आपण आलो कुठल्या कामाला आणि असं जर माघारी गेलो तर आपल्याला काय कामावर ठेवणार नाही. ज्या कामासाठी आलं ते म्हणजे चला आता पुन्हा तयारीनिशी जाऊ म्हणले. पुन्हा ते यमाचे तयारीनिशी आले वाळवंटामध्ये आणि नामदेव महाराज म्हणले, आता बघा बघा म्हणले, ते तयारीनिशी आले, आता तुम्हाला यातनं वाचायला ना, मग एकच करा, काय करा, पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पांडुरंग परमात्म्याचा गजर करा. आणि जेव्हा पुंडलिका झाले, यमाला सुद्धा थरकाप सुटला. मग हे सांगतात, अरे बाबा ज्या ठिकाणी नामस्मरण घडतंय त्याच्या शिवला सुद्धा जाऊ नका बरं का, हा त्याच्या गावात सुद्धा तुम्ही जाऊ नका. हा ताकद दिली आमच्या यमाच्या दूतानं सुद्धा. म्हणून जोपर्यंत या इंद्रियामध्ये आपलं इंद्रिय व्यवस्थित आहे तोपर्यंत एकच तुम्हाला हात जोडून सांगतोय की बाबा हाताने टाळी आणि मुखानं नाम घ्या. आता हाताने टाळी घेतलेल्याचं काय पुण्य आहे आणि मुखाने नाम घेतलेल्याचं काय पुण्य आहे? तुम्ही बघत असाल, आपल्याला जाता येता रस्त्यावर अडवते ते बघा, रुपया 2 रुपये द्या मग. 39 वर्ष डॉक्टरची केले, 39 वर्ष एकही पेशंटची व्यक्ती गेला नाही, त्यातला एकही गेला नाही. आणि डॉक्टरांकडे एकही पेशंट गेला नाही. त्यावेळेस एक साधक गेला आणि म्हणाला की बाबा तुमच्यापैकी आतापर्यंत मी प्रत्येक पेशंट तपासला, पण तुमच्यापैकी एकही पेशंट मी तपासला नाही, असं काय तुम्ही करताय की तुम्ही माझ्या पत्नीमध्ये काय करत नाही, आम्ही फक्त टाळी वाजवतोय टाळी. पण ती टाळी वाजवण्यापेक्षा ह्यात टाळी वाजवा. हा हिथं पण कसा माहिती, वर खाली वर खाली लय हो. मी नेहमी सांगतो, एखादा जेवढं विरोधक असेल ना, जेवढं विरोधक तयार होतेल त्यानं वळखायचा आपला सरळ मार्ग चालू आहे म्हणायचं. हा अहो ज्याचा समाज छळ करतो, ज्याचा समाजाला छळ केला त्याचं देव कल्याण करतो देवा. आणि ज्याचा समाज उदोउदो करतो त्याचा देव गेम केल्याशिवाय सोडत नाही महाराज. अहो ज्ञानेश्वर माऊलीचा समाजानं छळ केला, माऊली झाले हो. तुकाराम महाराजाचा समाजाने छळ केला, जगद्गुरु तुकाराम महाराज झाले.
शिवाजी महाराजांचा छळ केला, छत्रपती झाले, म्हणून विरोधक असाव. लोकांना तर ना काय माहिती का, एक साधक तुकाराम महाराजाकडे गेला आणि म्हणला, महाराज मला देवाची प्राप्ती करून घ्यायची, देवाची प्राप्ती करून घ्यायची, काय करावं लागल? तुकाराम महाराज म्हणले, अरे बाबा तुझा धंदा कशाचा, व्यवसाय काय करतो? ते म्हणला, माझा किराणा दुकान आहे. बर, किराणा दुकान आहे, तुझ्या दुकानात माल काय काय मिळतो रे? ते म्हणले, साखर, शेंगदाणा, गोड तेल, तुम्ही काहीही मागावं, सगळा माल मिळतोय. मग तुकाराम महाराज म्हणले, मग बाहेर जायची तुला काय गरज आहे? म्हणजे गिरायक बघ बघत देवाचं नाव घे. अहो गिरायक एवढा आहे, सकाळी 7ला दुकान उघडल्यानंतर रात्री 10 वाजेपर्यंत दुकान गिरायक बघ बघत कवा करता म्हणला. आणि जर म्हणला देवाचं नाव घेत बसून एखादा हाता हुकला, लाखाचं 12,000 झाल्यावर कसं म्हणला. पण तुम्ही काय सांगा नका मला, मला देवाची प्राप्ती करून घ्यायची, काय करावं लागेल सांगा. महाराज म्हणले, हे बघ काय तुझ्या दुकानात मी म्हणतोय की माल आहे का बघ. म्हणले, तुझ्या दुकानात जायफळ आहे का जायफळ? ते म्हणले आहे. तुझ्या दुकानात कायफळ आहे का कायफळ? ते म्हणले आहे. तुझ्या दुकानात मायफळ आहे का हाय? ते म्हणले आहे. तुझ्या दुकानात जिरं मिळतंय का जिरे? ते म्हणले आहे. तुझ्या दुकानात मिरे मिळतंय का मिरे? ते म्हणलं आहे. हिंग देव म्हणलं. मग महाराज म्हणले, देवाची प्राप्ती तिथंच आहे. तुम्हाला कळलं का? नसलं तर सांगतो माझ्या बुद्धीनुसार. तुझ्या दुकानात कायफळ आहे का कायफळ? दाजी कायफळ म्हणजे कायफळ. तुझ्या दुकानात कायफळ आहे का? ही एक दिवशी जायफळ एक दिवशी जाणार आहे, म्हणून ह्याला लय लावायची नाही माया, म्हणून ह्याला म्हणायचं मायफळ. तुझ्या दुकानात मिरे मिरे, आर मी त्याच्या कीर्तनाला गेलो तरच, मी प्रमाण धरलं तरच, मी कीर्तनाला आलो तरच, मी पखवाज वाजवाय गेलो तर मी रे मी रे, ही एक दिवशी जिरे एवढं देणार या. मग तुम्हाला देवाची प्राप्ती करून घ्या.